वसई विरारमध्ये भाजपची मोठी भरारी. बहुजन विकास आघाडीच्या अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदर्शी नेतृत्वाने प्रेरित होऊन भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत नालासोपारा येथील माजी नगरसेवक राजेश ढगे यांच्यासह अनेक माजी नगरसेवक व कार्यकर्त्यांचा भाजपा परिवारात प्रवेश केला आहे. वसई विरार शहर महानगरपालिका निवडणुका जवळ येताच राजकीय वातावरण तापू लागले आहे. याच पार्श्वभूमीवर आज बहुजन विकास आघाडीला मोठा धक्का बसला असून पक्षातील अनेक वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. हा प्रवेश महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार राजन नाईक यांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रवेशामुळे भाजपचा स्थानिक संघटना पातळीवर पाया अधिक भक्कम झाल्याचे मानले जात आहे. वसई विरार महापालिका निवडणुकांच्या तोंडावर झालेली ही राजकीय हालचाल अत्यंत महत्त्वाची मानली जात असून स्थानिक पातळीवरचे राजकीय गणित मोठ्या प्रमाणात बदलण्याची चिन्हे दिसत आहेत. या सामूहिक प्रवेशामुळे भाजपला आगामी निवडणुकीत थेट फायदा होईल असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जात आहे. बहुजन विकास आघाडीच्या माजी नगरसेविका सुषमाताई दिवेकर, माजी नगरसेविका ज्योतिताई राऊत, माजी नगरसेविका ॲडव्होकेट मायाताई चौधरी, माजी नगरसेवक व माजी परिवहन सभापती कल्पक पाटील, जागृती महिला मंडळ अध्यक्ष रसिकाताई ढगे, काँग्रेसचे वसई विरार जिल्हा उपाध्यक्ष मेहुल मोने, युवा विकास आघाडीचे मिलिंद सासवडकर, बहुजन विकास आघाडीच्या प्रभाग अध्यक्षा प्रतिभाताई वर्तक, काँग्रेसचे प्रभाग अध्यक्ष संतोष मेरतिया, स्वामी समर्थ मठ बोळींचे राजेश राऊत, काँग्रेसच्या दिव्याताई सोलंकी, काँग्रेसच्या श्रद्धाताई भोसले, विनीत जैन यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला आहे. यावेळी आमदार राजन नाईक, जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई पाटील, भाजपा मुख्यालय प्रभारी रवींद्र अनासपुरे, माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन, माजी जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, मनोज बारोट यांच्यासह पक्षाचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सर्वांचे भाजपा परिवारात स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिल्या आहेत. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.